रविवार, बुधवार, शुक्रवार अशा नॉनव्हेजच्या वाराला जर ओली मच्छी भेटली नाही तर काय बनवायचं? तर चला तर आज बनवूया आपण अंडा, बटाटा आणि गवार घालून छान असं झणझणीत सुकटीचं कालवण. नमस्कार, मी स्नेहा, Sneha's Life vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथे मी सुकट गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे, 2 बटाटे घेतलेले आहेत आणि गवार तुकडे करून घेतलेले आहे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 2 कांदे कापून घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेला आहे एक, लसूण घेतलेला आहे चेचून आणि आंबोशी घेतलेली आहे 3 ते 4 तुकडे. प्रथम पॅन मी गॅसवर गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये मी प्रथम टाकलं आहे लसूण. लसूण छान परतवून घेते. त्यामध्ये टाकणार आहे छोटा 1 चम्मच हिंग आणि छान असं परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकलं आहे चिरलेला कांदा. कांदाही छान असा परतवून घ्यायचा. कांदा टोमॅटोचे प्रमाण तुम्ही सुक्या मच्छीच्या कालवणामध्ये कमी जास्त करू शकता, कारण सुक्या मच्छीच्या कालवणामध्ये आपण वाटण घालत नाही. त्यामुळे सुक्या मच्छीच्या कालवणामध्ये आपण जेवढं कांदा टोमॅटो एक्स्ट्रा टाकू तेवढ्या सुक्या मच्छीची टेस्ट वाढते, कारण तो मग जाडसर होतो आणि खूप छान लागतो. आणि सुक्या मच्छीचं कालवण बिना वाटणाचंच छान लागतो. आम्ही लोक तर वाटण घालतच नाही. कांदा छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून तोही छान असा परतवून घेते आहे मी. छान परतल्यानंतर त्यामध्ये आपण मोजके मसालेच टाकणार आहोत, जे नॉर्मली रेग्युलर मसाले वापरते तेच आता ह्या कालवणामध्ये वापरायचे आहे. तर त्यासाठी मी हळद अर्धा चमच घेतलेली आहे, आगरी मसाला जो घेतलेला आहे ते 2 चमच घेतलेला आहे, धनिया पावडर 1 चमच घेतलेला आहे, गरम मसाला अर्धा चमच घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर पहिले आपण हळद, मसाला, आगरी मसाला आणि धनिया पावडर हे 3 मसाले टाकून छान कांदा टोमॅटोमध्ये परतवून घ्यायचे आहेत आणि गरम मसाला आहे तो नंतर वापरायचा आहे. मसाला छान परतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत सुकट, बटाटा आणि गवार. ही छान अशी टाकून सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. सुक्या मच्छीचं कालवण असं छान परतल्याने खूप छान अशी सुक्या मच्छीच्या कालवणाला टेस्ट येते, त्यामुळे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुकट ही मसाल्यांमध्ये छान अशी परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हवं तेवढे पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे. मी 2 ग्लास इथे पाणी वापरलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. छान मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकत आहे आमसूल, जसं आंबोशी आमच्याकडे म्हणतात ती आंबोशी मी टाकत आहे. तुम्ही चिंच किंवा कोकमही वापरू शकता. छान मिक्स झाल्यानंतर कालवणावर आता झाकण देऊन आपण 10 मिनिटं असंच शिजू द्यायचं आहे कालवण.
पाहू शकता 10 मिनटं झालेली आहेत आणि कालवणाला छान अशी उकळी आलेली आहे. तर अशा वेळी आपण छान असे अंडे स्वच्छ धुवून मी असेच टाकलेले आहेत, न फोडताच अंडे टाकलेले आहेत आणि अंडेही उलटे पालटे करून पुन्हा झाकण देऊन 15 मिनटं असंच हे कालवण शिजू द्यायचं आहे. पाहू शकता 15 मिनटं झालेली आहेत आणि आपलं कालवण रेडी झालेलं आहे. कारण कालवणाला छान असा कलरही आलेला आहे आणि बटाटाही पाहू शकता शिजला आहे. खूप छान असं कालवण आपलं रेडी झालेलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये घालत आहे चिरलेली कोथिंबीर आणि गरम मसाला घालून छान असं कालवण मिक्स करून घेते आहे. पाहू शकता आपल्या कालवणाला किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे. हे कालवण तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत किंवा भातासोबतही सर्व करू शकता, पण तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान असं हे कालवण लागतं. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.